स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, सगळ्या गोडताईंचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज काही स्पेशल ब्लॉग नाही आहे, कारण आज काही व्हिडिओ करण्यासाठी काय नव्हतंच. तर म्हणलं चला आता घरातलं थोडासा पसारा आवरते, ते शूट करावं. 2-3 दिवसाचे कपडे पडले होते तसेच, कारण टेरेसवरून सुकलेले कपडे आणायचे आणि आरवचं ट्युशनला जायचं टायमिंग तोच असतो, त्याच्यामुळे मग कपडे काही घडी घालायला वेळ भेटत नाही आणि नंतर त्याला ट्युशनवरून घेऊन आल्यावर संध्याकाळची गडबड असते. मग हे कपडे आणलेले बेडरूममध्ये ठेवायचे आणि ते तसेच राहतात मग तिथेच, त्यामुळे मग राहिले होते ते. आज वेळ भेटला तर म्हणलं पहिलं काम आवरायच्या अगोदर हेच करून घ्यावं, अजून फरशी वगैरे पुसायचे, पण बेडरूममधला राडा <clears throat> म्हणलं आधी काढावा, कारण आम्ही काही जास्त दोघंच असल्यामुळं आम्हाला तिकडे हॉल आणि किचन भरपूर आहे दोघांना तिघांना, त्यामुळे आम्ही जास्त बेडरूम नाही यूज करत. पण मग कंटाळा केला कपडे आवरायचे की मग 5-6 दिवसाचे कपडे एकदम पडतात आणि मग ते परत आवरावे लागतात. त्यामुळे म्हटलं आता कपड्याचा पसारा आवरून घ्यावा, कारण तसाच तो आणते मी आणि टेबलवर ठेवून टाकते बेडरूममध्ये. इकडे आरव रुसला होता माझ्यावर, त्याला मोबाईल पाहिजे होता म्हणून. 2-3 दिवस साड्या घालत होते, नंतर आता परत ड्रेस सुरू केला, कारण की साडीमध्ये आवडतं मला साडी घालायला, पण साडीमध्ये काम नाही होत, पटपट पटपट काम उरकत नाही. जसं ड्रेसमध्ये उरकतं तसं साडीमध्ये लवकर काम नाही उरकत, त्यामुळे जास्त साडी घालत नाही. मूड आला की मग सलग परत साडीच घालायची आणि कंटाळा आला साडी घालायचा की मग परत 2 महिने तर काही साडीला हात नाही लावायचा, रोज ड्रेसच घालायचे, मग असं असतं. इकडे आता आरवला झोक्यात बसायचं आहे, त्याला झोक्यात बसल्यानंतर येते चक्कर, तरी पण तो झोक्यात बसतो, थोडा वेळ बसतो, तो झोका तसाच पडलेला आहे. आरव 2 वर्षाचा तेव्हा आणलेला झोका येतो, पण तसाच आहे अजून, कारण त्याने तो यूजच नाही केला जास्त दिवस. 2 मिनटं बसतो, लगेच उठून बाहेर माझ्या पाठीमागे. काल मी अपलोड केलेल्या ब्लॉगला भरपूर व्ह्यूज आल्या, त्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा, कारण आत्ताशी माझे खूप थोडे सबस्क्रायबर आहेत, कारण आत्ताच मी ओपन केलेला आहे हा नवीन हे चॅनल, आणि माझा वॉच टाईम पण कमी आहे आणि सबस्क्रायबर्स कमी आहे, त्यामुळे व्ह्यूज त्या मानाने खूप छान आहेत. हळूहळू जसं जसं व्हिडिओ जास्त अपलोड होतील तसे तसे व्ह्यूज वगैरे वाढतील, सबस्क्रायबर पण वाढतील आणि वॉच टाईम पण वाढेल. पण चला आपण प्रयत्न करत राहायचं, स्वामींच्या कृपेने होईल सगळं व्यवस्थित.
सगळे घरातले कामं आवरले होते, फक्त फरशा पुसायच्या होत्या आणि ते कपडे घडी घालून ठेवायचे होते, ते आवरले. इकडे फरशा पुसून घेते. आता आरवला ठेवले दिवाणवरती बसवले. तो काय करतो, फरशी पुसून देत नाही मला, मध्ये मध्ये करतो आणि घसरून वगैरे पडला तर डबल ताप. त्यामुळे तो रुसला होता त्याला वरती बसवलंय म्हणून. आधीच तो चिडलाय माझ्यावरती, कारण तो सारखा बाल्कनीत जातो आणि बाल्कनीतून खाली वाकून बघतो, म्हणून मी त्याला मगाशीच थोडे फटके दिले होते 2-3. <clears throat> आता परत वरती बसवले म्हणून तो सगळे खेळणे फेकून द्यायला लागला. आणि सध्या थंडी खूप सुरू झाली आहे, त्याच्यामुळे मग बाल्कनीचा दरवाजा शक्यतो बंदच असतो. 2 दिवस झाले इकडे खूप गार लागते. रूम मोठ्या मोठ्या असल्यामुळं पुसायला खूप ताण पडतो आणि माझा सीझर झाल्यामुळे कमरेचा त्रास होतो, त्यामुळे मी मॉपनीच पुसते आणि 2-4 दिवसातून मग हाताने पुसावी लागते, कारण की मॉपने शक्यतो कोपऱ्यातमधलं वगैरे व्यवस्थित नाही साफ होत, त्यामुळे मग हाताने पुसावंच लागतं. पण रोज तर मॉपनेच पुसते, कारण की एवढा मोठा माझा हॉलसुद्धा खूप मोठा आहे. बेडरूम पण रिकाम आहे, बेडरूममध्ये फक्त कपाट आणि एक टेबल आहे आणि कूलर, 2-3च वस्तू आहे बेडरूममध्ये सुद्धा, त्यामुळे बेडरूम पण रिकाम आहे. आणि किचन, सगळ्या तिन्ही पण रूमा मोठ्या मोठ्या असल्यामुळं मग पुसायला वेळ लागतो एवढ्या सगळ्या, प्लस बाल्कनी दरवाजातलं, त्यामुळं मग मी मॉपच यूज करते. इकडे आरवून तो हार सायकलचा घेतलाय हातात, त्याचं गुतलाय म्हणून तो बसला होता रडत, त्याला ते काढून दिलं. कधी कधी खूप छान खेळतो आणि कधी कधी दिवसभर त्रास देतो. वरून उडी मारू नको म्हटलं तरी उडी मारली, लागलं की लगेच रडत बसतो परत. <clears throat> तर चला बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.